उन्हाळ्यात आंब्याचा सुकाळा असतोच, तर चला त्याचा गोड उपयोग करूया. उन्हाळ्याचा सीझन आहे, बाजारात भरपूर असे हापूस आंबे दिसत आहे, त्यामुळे आंब्यापासून वेगवेगळे पदार्थ घरोघरी केले जातात. म्हणून आज मी तुम्हाला आंब्यापासून आंबा नारळ वडी कशी बनवायची तेही फक्त तीन साहित्यात ते दाखवणार आहे. खवा, मैदा, मिल्क पावडर, दूध, मलाई, साय कशाचाही वापर न करता ही आंबावडी कशी बनवायची ते मी दाखवणार आहे. शिवाय वडी थापण्यायोग्य कधी होईल याची तीन अचूक पद्धतीसुद्धा तुम्हाला सांगणार आहे. मस्त खुसखुशीत आणि खुटखुटीत वडी तुम्ही सुद्धा बनवू शकता. वडी अजिबात चिकट चिवट होणार नाही. वडीच्या टेक्स्चरवरून तुम्हाला समजत असेल वडी किती खुसखुशीत बनली आहे. चला तर मग वेळ न घालवता लगेच पाहूया आंबा नारळ वडी. नमस्कार, मी रसिका, तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. सर्वप्रथम इथे महत्त्वाचे तीन साहित्य घेतले आहे. आंब्याचे काप, नारळ, साखर. एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि यामध्ये एक वाटी भरून हे असं ओल्या नारळाचे काप घेतलेले आहे. नारळाच्या पाठीचं काळपट भाग काढून आणि पातळ काप करून घेतले आहे. त्यानंतर दोन आंब्याचे हे असे काप करून घेतले आहे. यामध्ये साखर घालून फिरवून घेऊया. आपण नारळाचे काप आणि आंब्याचे काप घेतले आहे तेवढंच साखर घेतलं आहे. आता हे मिश्रण एका जाड पसरट कढईमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण तळापासून सतत हलवत राहायचे आहे. सुरुवातीपासून आतापर्यंत साधारण पाच मिनिटं झालेली आहे. मिश्रणाला काहीशी उकळी यायला लागली आहे. हे कडेपासून सुद्धा काढून घ्यायचं, म्हणजे कडेला मिश्रण चिटकून राहत नाही. गॅसची आच मध्यम ठेवलेली आहे. यामध्ये मी कोणत्याही प्रकारचे फ्लेवर ॲड करणार नाही. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही इलायची पावडर घालू शकता, पण अगदी थोडं घाला, कारण वडीला आंब्याची टेस्ट येणार नाही, त्यामुळे थोडंच घाला. दहा मिनिटात बघा बरंचसं मिश्रण घट्टसर झालेलं आहे आणि याचा रंगसुद्धा थोडासा बदललेला आहे. पण आपण सतत तळ असं तळापासून हलवत राहायचं आहे. साधारण पंधरा ते वीस मिनिटं लागतात. बरोबर आता पंधरा मिनिटं झालेले आहेत. चेक करू आपलं मिश्रण तयार आहे का. तर एक चम्मच घेऊया आणि मिश्रणाच्या मधोमध उभा करूया. तर चमचा उभा राहत नाही, याचा अर्थ मिश्रण अजून वडी थापण्यायोग्य झालेला नाही. अजून आपल्याला मिश्रण शिजवायचे आहे.
आता हे मिश्रण आधीपेक्षा घट्ट झालेलं आहे. पुन्हा आपण मिश्रणामध्ये चमचा उभा करून पाहायचे आहे. चमचा उभा राहिला म्हणजे आपलं मिश्रण तयार आहे. पहिली पद्धत म्हणजे चमचा उभा करून पाहायचे आणि दुसरी पद्धत म्हणजे मिश्रण वडी थापण्यायोग्य झालं म्हणजे मिश्रण चमच्याला लागत नाही. टीप: आंबा फार आंबट असेल तर साखरेचे प्रमाण वाढवू शकता. आता इथे हा असा टीन घेतला आहे. या टीनला तेल लावून घेऊया. तुम्ही याऐवजी ताट पण घेऊ शकता. माझ्याकडे हा टीन होता म्हणून मी टीन घेतला आहे. या टीनमध्ये मिश्रण काढून घेऊया आणि मिश्रण पसरवून घेऊ. कोरड्या नारळाचाही वापर करता येतो, पण ताज्या नारळाची चव खूप चविष्ट लागते. कुठे जाड कुठे पातळ असं वडीचं मिश्रण न करता सगळं एकसारखं आकारात वड्या आल्या पाहिजेत. अगदी व्यवस्थित हे मिश्रण पसरून घेतले आहे. हे गरम असतानाच वड्या पाडून घ्यायच्या आहेत. थंड झालं ना तर वड्या पडत नाही. आता आपण सगळ्या वड्या पाडून घेतल्या आहेत. यावर सजावटीसाठी पिस्ता काप घालून घेऊया. आता ही वडी पूर्णपणे गार होण्यासाठी ठेवूया. आता ही वडी गार झाली आहे. सुरीच्या साहाय्याने वडीच्या कडा सोडून घ्यायच्या आहेत, म्हणजे सहज वडी सुटली जाईल. तुम्ही पाहू शकता आपल्या वड्या एक पण तुटली नाही. जवळून दाखवते. आंबा नारळ वडी किती छान झाली आहे. टेक्स्चरवरून तुम्हाला लक्षात येत असेल. तुम्ही पण आंबा नारळ वडी करून पहा. कशी झाली कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्याकरिता चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.